आज मी तुमच्यासाठी नवीन कथा घेऊन आलेली आहे ज्याचं नाव आहे पावसात भिजलेली नुकताच सुरू झालेला वर्षा ऋतू काळ्याभोर ढगांनी जरा जराशी जवळीक साधलेली केव्हा वाऱ्याची प्रेमळ झुळूक स्पर्शातून जाते तर मी तरल कणाकणात बसते हेच असेल जणू काही त्या ढगांच्या मनात उन्हाळवारा वारा हसत हसत स्पर्शून गेला आपल्या सख्याला त्यानेही अलगत कवीत घेतलं तिला एवढी उन्हाळ असूनही बरसला तो मुक्तपणे आपल्या प्रियसी संगीत अशाच मुक्तपणे बरसणाऱ्या त्या प्रियकराच्या संगीत अजून खूपशा प्रेमळ कहाण्या तयार होतात बरसतात आणि साक्षीला असतो हा बरसणारा प्रियकर आणि त्याची उन्हाळ चंचल प्रेयसी त्या रात्री असाच हा बरसत होता कुणाचं भान नव्हतं याला बस तिच्या प्रेमात वाहून जायचं माहिती होतं त्याला अशाच त्या रात्री तीही चालली होती रस्त्याने एकटीच बिचारी हॉस्टेल रूमपासून कॉलेज तसं खूप लांब एक्स्ट्रा क्लासेसमुळे हिला एकटीलाच उशीर व्हायचा रूमवर जायला याआधी हा बरसणारा वेळा प्रियकर नव्हता त्यामुळे कितीही वाजता निघालं थोडा उशीर झाला तरी चालायचं आता याचं आगमन झाल्यामुळे बस सगळी कामं आपल्याला जागी पडून राहायचे तसं तिलाही हा बरसणारा प्रियकर खूप आवडायचा जवळ छत्री असली तरीही मुद्दामून ती बॅगमध्येच ठेवायची कारण त्याचा स्पर्श व्हायचा ना तिला अंगावर थेंब पडताच अंग शहारून जायचं जसं खूप दिवसांनी भेटलेला प्रियकर आपल्या प्रेयसीला ओढून आपल्या बाहपाशात घेत आहे अगदी तसं अशीच ती निघाली होती ती ती मुक्ता नावाप्रमाणेच नाजू गोरीपान गोड कोणालाही अगदी पहिल्या भेटीत आवडेल अशी आपलंस कसं करेल अशी ती गोड मुक्ता त्या रात्रीही निघाली होती तीही एकटीच त्या ते बरसणाऱ्या प्रेमात नाहात आपल्या झोंदी मदमस्त होत जशी कोणी हरिणीच आहे जी निघाले स्वेरपणी आपल्या कस्तुरी उधळत त्या पावसात चिंब भिजलेली आपल्या स्नादात होती मुग्धा अचानक थांबली तिला हालचाल जाणवली काहीतरी तिला माहिती होतं या धुंद मनचिंब भिजवणाऱ्या पावसात कोणीतरी तिचा पाठलाग करते कोणीतरी तिच्यावर लक्ष ठेवून आहे हे ती जाणून होती फक्त ती या क्षणाची वाट बघत होती की ती पाठलाग करणारी लक्ष ठेवणारी जी कोणी व्यक्ती आहे ती स्वतःहून समोर यावी तीन चार दिवस झाले मुक्ता वाट बघत होती ती व्यक्ती स्वतःहून पुढे यावी पण येत नव्हती या विचारात असताना तिचा पाय अडखळला आणि ती खाली पडली आधीच चिंब भिसलेली होती ती पावसात वरून प्रेम पिढ्या बरसता बरसतच होता जणू काही त्याने ठरवलं होतं सर्व प्रेम आत्ताच करून घ्यायचं मनसोक्त बरसून मुग्धा खाली पडते न पडते तोच कोणीतरी घट्ट पकडलं तिच्या कमरेला त्या राकट स्पर्शाने ती मोहरली तिने ओळखली हा स्पर्श पुरुषी आहे यासाठी तर तिचं नाटक होतं हे सगळं खाली चिखलात पडण्याचं निदान अशी तरी ती व्यक्ती बाहेर येईल आणि कोण आहे ते कळेल त्याने तिला अलगद पकडून उभं केलं त्याचे हात अजूनही तिच्या कमरेभोवती होते तिने आपला नाजूक चेहरा हळूवारपणे वरती करून पाहिलं की कोण आहे हा अरे हा तर तोच आहे जो लायब्ररीत आपल्यासमोर बसलेला असतो आपण जे पुस्तक घेऊ वाचायला त्यालाही हे सभा असतं वाचन कमी आणि आपल्याकडेच हा जास्त बघत असतो खूप दिवस झाले याचे हे खेळ चालू होते आता तर हा पाठलागही करायला लागला आहे कोण कोण समजतो हाच होताला असे मुग्दाम म्हणाली काही बोलायला तोंड उघडणार तेवढ्यात त्याने मुक्ताच्या ओठांवरती आपलं बोट ठेवलं खूप छान होता तो दिसायला उंच पुरा गोरापान लांब नाक काळेभोर डोळे कमावलेली शरीरयष्टी अगदी मजबूत अशी तो मोहित खरंच नावाप्रमाणे मोहित होता तो सर्वांना जसा श्रीकृष्ण आपल्या गोपिकांना मोह व्हायचा ना अगदीच असं खरं तर मुग्तालाही खूप आवडायला लागला तो पण मुग्दा स्वतःहून यात पडणं टाळायची ती घाबरायची या सर्वाला प्रेम वगैरे या प्रकरणाला त्यामुळे ती दोन हात लांबच असायची या सर्वांपासून आणि तो या क्षणी जवळ होता तिच्या अजूनही त्याची दोन्ही बाहू तिच्या कमरेभोवती घट्ट विळका घालून होते जणू काही नव्याने उगवलेली वेली जसं आधार मिळालेल्या मोठ्या झाडाला बिलगून असतात आणि बहरत जातात पुन्हा आपल्या नादात अगदी तसं वरून तो प्रियकर बरसत होता वातावरणात खूप सारा गारटा होता तरी त्या दोघांना आपले गरम श्वास जाणवत होते हृदय जोरजोरात धडधडत दड़ होतं ती वेळच अशी होती दोघेही शांत कोणी काही बोलायच्या मनस्थितीत नव्हतं नीरव शांतता बस तो वरून बरसणारा मेघराज आणि या दोघांची जलद गतीने चालणारे श्वासोश्वास याचाच काही आवाज होत असेल तर इकडे मुक्ताची हालचाल वाढली ती स्वतःला मोहितच्या पकडेतून सोडवू पाहत होती पण त्याची पकड एवढी घट्ट होती नाही सोडवू शकली ती कळत न कळत तिलाही हे हवं होतं पण ती ते बोलून दाखवू शकत नव्हती आणि हे मोहितला माहिती होतं न जाणे कसं पण तीही त्याच्या प्रेमात पडली होती एवढे दिवस सारखा हा तिच्या अवतीभोवती मागे पुढे असायचा त्याचाच हा परिणाम होता तिच्या कमरेवरचे हात हळूहळू तर याने तिच्या खांद्यावर आणले आणि तिला अजून आपल्या जवळ ओढून घेतले दोघांनाही हा स्पर्श नवा नवाच होता अंगावर रोमांच उभे राहिले ती शहारली लाजली हळूज अलगद शिरली त्याच्या बाहूपाशात ती ऐकू शकत होती त्याच्या हृदयाची धडक तिचीही अवस्था काही अशीच होती त्याने हळूवारपणे तिचा कोमल चेहरा वरती केला नजर तिची लाजतच होती अजूनही बघायलाही तयार नव्हती ती त्याच्याकडे त्या परसणाऱ्या वेड्या प्रियकराच्या पाण्याचे थेंब हलकेच चेहऱ्यावरून उघडत होते तिच्या त्यांना बघून हा अधिकच मोहित झाला हळूच बोलला वरती बघ मुक्ता नको लाजू असा प्रेम नाही माझं जे तुला अर्ध्यावरती सोडून जाईल पूर्ण जन्माची साथ हवेल मला तुझी देशील मला तू साथ होशील का तू माझा चंचल चंचलवारा मग मीही भरसेन वेड्यासारखा तुझ्या प्रेमात क्षणभर थांबली मुक्ता आणि मोहितकडे बघत मान हलवली होकार दिला तिने मोहितला मोहित, मोहित आनंदाने जोर जोरात ओरडबू लागला हे बघ बरसणाऱ्या मेघा आता मी ही एकटा नाही माझ्याकडे ही एक अवघड वारा आहे बरसून घे तू बेभान आणि हो साक्षी आमच्या प्रेमाचा सा। असं म्हणतच त्याने आपले ओठ हो मुग्धांच्या होटावर टेकवली ती शहारली बावरली आणि मोहितवरची तिची पकड अजूनच घट्ट झाली दोघेही धुंद होते एकमेकांच्या नशेत नजरेत नजर गरम श्वास ओठात ओठ उठ, हातात हात कधीही न सुटण्यासाठी आणि वरून बरसणारा तो जसं काही अमृत वर्षा करत होता मोहित मुग्धाच्या प्रेमावर बेदुंद बरसत होता आज साक्षीदार होताना तो अजून कोणाच्या तरी सुरेख प्रेमाचा मित्रांनो तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा अशाच कथेसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कथा कशी वाटली हे नक्की कमेंट करा धन्यवाद